कोणत्या बाई म्हण हा हा.
हे कंडक्टर बाई, हे कंडक्टर बाई म्हणते तुम्ही बसू ना म्हणते, त्या बसातून कायले उतरून आले म्हणते, ह्या गाडीत कायले बसले म्हणते.
त्या गाडीमध्ये का उतरून आले म्हणते.
आम्हाला म्हटलं चांदूरले जात आहे, चांदूरले गाडी नाही उभा राहत म्हणते, तुम्ही उतरा म्हणते. का म्हणून नाही बाई आम्हाला उतरायला लावते?
लहान लेकरं घेऊन चढलो आम्ही, उतरा म्हणते.
आणि आम्ही बसलो गाडी.
नमस्कार, मी अतुल उज्जैनकर, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून आपण सध्या आलेलो आहे अमरावती रोडवरती. या ठिकाणी अमरावती ते चंद्रपूर या मार्गे एक जाणारी बस आहे. या बसमध्ये काहीतरी प्रवाशासोबत कंडक्टरची काहीतरी बात बातचीत झाली. आपण नेमकं जाणून घेऊया काय घडलं असं.
सर आम्ही बसमध्ये बसायला तयार झालो. हे बाई काय म्हणते, हे चंद्रपूर गाडी,
चंद्रपूर गाडीत बसा.
कोणत्या बाई म्हण हा
हे कंडक्टर बाई,
कंडक्टर बाई
हा.
हे कंडक्टर बाई म्हणते तुम्ही बसू ना म्हणते, त्या बसातून कायले उतरून आले म्हणते, ह्या गाडीत कायले बसले म्हणते.
त्या गाडीमध्ये का उतरून आले म्हणते.
आम्हाला म्हटलं चांदूरले जात आहे, चांदूरले गाडी नाही उभा राहत म्हणते, तुम्ही उतरा म्हणते.
हम्म. हम्म.
का म्हणून नाही बाई आम्हाला उतरायला लावते?
लहान लेकरं घेऊन चढलो आम्ही, उतरा म्हणते, उतरा म्हणते.
आणि आम्ही बसलो गाडीमध्ये तर आमची तिकीट घ्यायला तयार नाही ते बाई.
हा, पोलीस स्टेशन मध्ये त- घेतो म्हणते, पाय आमचे पैसे घेऊन तयार आहे.
सर्वांचे तिकीट घेतले, आमची दोघीचं तिकीट नाही घेतले आणि गाडी पोलीस स्टेशनला लावा म्हणते. माझ्या बहिणीनं बोलली काय हे गाडी तुम्ही बोर्ड कशाला लावले बा इथं?
हम्म. हम्म. इकडे बघा.
हिचा एक
हम्म.
चांदूर
शब्द गलत
हम्म.
रेल्वेचे.
निघाला.
हम्म.
ते एक बाई अगोच बोलायला, मोठे मोठे माणसाला वयस्कर बाया मोठी माणसाला बोलते, हे या
हम्म.
हा, या सरले बोलायला लावा.
इचारा या आपाले, हे आपाले बोलली ते अगोदर पाच पाच रुपये काढून ठेवा, पाच म्हणजे काय हे काय हे इथं हे आहे का बोलायला पद्धत नाही का
हम्म.
आम्ही शंभरची देऊ तरी तुमचं द्यायचं काम आहे सर.
त्या बाईले? चिल्लर वापस देणार नाही म्हणे, पहिलेच पैसे काढून ठेवा म्हणे.
आम्हाला पैसे नाही आहे.
म्हणजे तिकीट मागितली असताना सुद्धा मॅडमने तिकीट तुम्हाला दिली नाही.
हा
बरोबर. हा काका,
आधार कार्ड सर, सर, सर इकडे अर्धा वयची बाई
तिकीट काढा म्हटलं आम्ही.
आधार कार्ड असून माझी तिकीट घेतली, मी पैसे दिले.
आहे तरी तिकीट. हा,
मला ब- चढतानीच म्हणे तुम्हाला गाडी नाही समजत. मला अनपढ बाईला समजते का गाडी?
यांचं हे तिकीट आहे.
हे हे गाडी हे कार्ड समजलंच नाही म्हणे.
हे तिकीटवर तिकीट आहे नाही त्यांना आधार कार्डावर. यांनी पंचावन्न रुपये घेतले त्यांच्यापासून, तिकीट दिली नाही.
पैसे घेऊन घेतले आणि द्या- तिकीट द्यायचा पत्ताच नाही.
हम्म.
पंच्याहत्तरच्या वर वय आहे. आम्ही मोर्शीहून आलो आता तिकीट नाही घेतली. किंवा दिलं म्हणजे बोर्ड
या बसमध्ये या बसमध्ये प्रवास करणारे अनेक असे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी प्रवास करत आहे. कंडक्टरच्या अशा अशा वागणी वागणुकीमुळे या नाहक या प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. इथे आणखी एक आपल्यासोबत एक प्रवासी जोडलेले आहे. काका, नेमकं काय झालं असं?
वाद माझ्याच पासून सुरुवात झाला वादाला.
हा हा.
मी त्यांना माझं कार्ड दाखवलं.
हम्म.
मी दलित मित्र पुरस्कार प्राप्त साहेबांना एकोणऐंशी वर्षाचं वय आहे.
हम्म.
महाराष्ट्रातल्या सर्व एस टीत मला प्रवास फ्री आहे, कुठेही तिकीट लागत नाही, कारण एकोणऐंशी वर्षाचं वय आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यांनी मला पैसे मागितले. म्हटलं मॅडम मला फ्री आहे तिकीट, महाराष्ट्रात कुठल्याही गाडीत जाऊ शकतो मी, मला रात्राने असो काही कुठल्याही गाडीत.
हम्म. फ्री आहे. हा. हम्म हम्म.
एक मिनिट, ए बोललो का तुम्ही आता? मी बोललो का?
नेमकं मॅडम तुम्हाला पैसे मागितले का मग?
हो ना, पैसे काढून ठेवले.
पैसे
मी म्हटलं मला पैसे लागत नाही. ते म्हणे या
तुम्ही यापूर्वी तुम्हाला प्रवास फ्री भेटला काय?
नाही कुठं यापूर्वी संपूर्ण वर्षभर फिराय, चार वर्षापासून एकोणऐंशी वर्षाचं वय आहे ना माझं.
यापूर्वी आपण प्रवास फ्री केलाय का?
महाराष्ट्रातल्या स- त्या कंडक्टर बद्दल माझे एकच तुम्हाला सांगतो, त्या पोरीनी सर्वांची माफी मागावी, चुकी झाली आणि भविष्यात कोणाशी असं वागणं नाही एवढं प्रॉमिस करावं.
तुमचं कंडक्टर बद्दल काय मत आहे?
गाडी घेऊन तर आमची काही तक्रार नाही, महिलाच्या विरुद्ध आम्ही तक्रार करत नाही. तिने माफी मागावी, चुकी झाली, या भविष्यात कोणाशी असा तक्रार वाद करणार नाही हे तिनं प्रॉमिस करावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
बसमधल्या प्रवाशांचं फक्त एकच म्हणणं आहे की झालं गेलं पार पडलं, पण असभ्य वागणं जे कंडक्टर मॅडमने या ठिकाणी केलेलं आहे त्याबद्दल त्यांनी आप- या सर्व प्रवाशांची माफी मागावी आणि हा वाद या ठिकाणी नष्ट करावा. मॅडम, आपण काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो, मी चिडली नसते. चिडाचं कारण हेच आहे, झक मारासाठी बोर्ड लावला का? तुम्ही ड्युटी करता तर झक मारासाठी ड्युटी करता काय? तिकिटा फाडायला आल्या तर झक मारून तिकिटा फाडता काय? म्हणजे तुम्ही याच्यानंतर झक मारूनच काम करता काय?
असं कोणी बोललं?
नाही,
ह्या ह्या दोन प्रवासी यांना यांच्याशी माझा काही वादच नाही.
आणि तुमच्यावर यांनी आरोप केला का तुम्ही यांना पैसे मागून राहिले काय?
आरोप केला, आरोप केला, आरोप केला.
तुम्ही
पण त्यांनी पण सांगितलं.
मी चिल्लर मी चिल्लर मागाज माझ्या कामाच आहे, चिल्लर मागणे तिकीट देणे संपला.
पैसे घेतले का?
तीनदा म्हटलं यांना का तिकिटा घ्या, ह्या का म्हणतात मला पोलीस स्टेशनला मी तुमची तिकीट आमची तिकीट पोलीस स्टेशन मधूनच घेऊन हे करा, म्हणून मी गाडी थांबवली. तिकीट घ्या, समोरचा प्रवास करा, मी एवढंच बोलले. फक्त मी चिडली काहून तर त्या मॅडमनं झक मारायची गोष्ट केली म्हणून मी चिडली. आपण सर्व्हिस करतो, झक मारायसाठी सर्व्हिस करतो का?
अमरावतीवरून इथपर्यंत चांदूर रेल्वेपर्यंत आपण पोहोचत आहे, आतापर्यंत तिकीट का बरं काढली नाही आपण?
माझ्या तिकीटच बाकी आहेत, मी तिकीटच फाडत आहो. बोला ना, कुठे गेले ते भाऊ? तुम्हाला तिकीट केव्हा?
एकंदरीत प्रवासी किती बाकी होते तुमच्या याच्यात?
किती प्रवासी बाकी होते एकंदरीत?
किती प्रवासी?
पाच प्रवाशाचे तिकीट बाकी आहेत सर अजूनही.
नाही, एकंदरीत प्रवासी किती होते का तुम्हाला चांदूर रेल्वेपर्यंत तिकीट काढायला एवढा वेळ लागला?
वेळ लागला
हा हा तशी गोष्ट नाही. या वाद काढला म्हणून मी तिकीट फाडले नाही. हा, यांनी वाद घातला म्हणून मी तिकीट फाडल्या नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट अजून सांगतो, एक मिनिट.
भाऊ जब जब दोन थांबा.
तुमचं चुकलं हे मान्य करा, फालतू वाद वाढवू नका.
हा, तर मी तेच म्हणत आहो ना, यायनं जर मी चुकली म्हणलं ना, मी यायनं वाद घातला नसता तर मी तिकीट दिल्या
हा.
म्हणजे तुम्ही तुमची चूक मान्य करता?
असत्या. मी वाद घातला नसता तर त्यांना तिकीट सर्वांना वेळेवर दिल्या असत्या. वाद घातल्यामुळं म्हणून तिकीट थांबल्या.
इथे मध्ये गाडी थांबवायचं काय कारण आहे?
मध्ये गाडी थांब, कारण की ह्या बाईनं मला अपशब्दात बोलली म्हणून मी गाडी थांबवली.
तुम्ही गाडी डेपोत पण थांबू थांबू शकले असते ना?
थांबते ना, डेपोतच जाणार होते ना. मी चिल्लरही आणले ना तिथून, शंभर नाही
आता घाबरले म्हणून आणले.
चिल्लर आणले दादा.
अरे आता घाबरले म्हणून आणले.
का
मी बोलली का तुम्हाला? मी बोलली का चिल्लर ठेवता नाही येत का म्हणून म्हणून आणलं तुम्ही चिल्लर करून.
चिल्लर तिथून आणल्या मी, तुम्ही जाऊन विचारू शकता.
कसे धावल्या चिल्लर आणण्यासाठी कसे धावल्या मग पळाले ना सगळे लोक पाहिले ना,
पडाले नाही, पडाली नाही, चिल्लर
डेपोत भेटत नाही का चिल्लर?
पळाले नाही.
मागतली नाही.
डेपोमध्ये चिल्लर भेटते, तुमचं काम आहे.
सगळे चांदूर येईपर्यंत तिकीट काढले नाही, पोलीस स्टेशन मध्ये तिकीट काढतो म्हणे.
बाया तिकीट काढल्यावर तुमचं काम आहे तिकिटाचे पैसे वापस देणं.
मग
तुम्ही लोकांना सांगू राहिले पाच पाच रुपये काढून ठेवा
सारे दबाव टाकून राहिले का
नाही नाही, सगळ्या लेडीजवर दबाव टाकून राहिले का तुम्ही?
अरे कंडक्टरची बाईचं सेवा करणं काम आहे. म्हाताऱ्या बुढे राहिले तर घ्या, या आपाची बसा.
हा, काय शिवाय देऊ? तुम्ही बोलले म्हणून आम्ही गलत बोललो होतो, नाही तर आम्ही कोणाला गलत बोलत तुमच्यासारखे.
चांदूरले उतरते गाडी. अशी नाही बोलत. म्हाताऱ्या बुड्याले म्हणते जात नाही गाडी, उतरा तुम्ही खाली. अरे बाबा, तुमच्यासारखी कंडक्टर बाई पाहिलंच नाही आम्ही अजून की.
मी शिवाय गेलेच नाही, मी शिवाय गेलेच नाही.
सारे एक एक लेडीज नाही म्हणत.
आतापर्यंत प्रवास केला आम्ही ना, पण काय नवाडी नाही केलं काय?
ताई, मी आजच आजच ड्युटीवर आली का?
गाडी पोलीस स्टेशनला लावतो म्हणत होत्या या.
हा
तुम्ही म्हणे ना पोलीस स्टेशनला गाडी लावता,
मग यांनी तिकीट काढले नाही, मग सगळ्यांनी म्हटलं
तुम्ही
चला लावा पोलीस स्टेशनला गाडी लावा आता.
काढू नका, तर पोलीस
हा,
चला लावा पोलीस स्टेशनला गाडी.
यांची
चला
भेले का तुम्ही? भेले का आम्हाला? भेले का तुम्ही?
टाइम वेस्ट नाही आहे आमच्यापाशी.
तुम्ही म्हणे ना आमच्या ओळखीच्या आहे का?
आम्ही टाइम वेस्ट काढला तर बरं नाही म्हणे.
चला लावा आता. कोण आहे तुम्ही?
हे नाही
मॅडम, या ठिकाणी गाडीमधले बहुतांश अरे बसमधले बहुतांश प्रवासी आपल्यावर आरोप करत आहे की आपण जे त्यांना वागणूक दिली ही असभ्य असभ्य पद्धतीची होती. असं वागणं आपण सेवेमध्ये आहे आणि सेवेमध्ये असताना प्रवाशासोबत ज्येष्ठ नागरिक तुमच्या बसमध्ये होते, आपण असे का वागलात? आणि अमरावतीवरून आज चांदूर रेल्वेपर्यंत तुम्ही पोहोचल्यानंतर तुमच्या तिकिटा का बरं राहिल्या, काय सांगाल?
माझ्यासोबत यायनं सोबत यानं वाद घातला म्हणून सर्व पाच सहा जणांच्या तिकिटा बाकी राहिल्या.
एकंदरीत मॅडम, प्रवासी किती होते गाडीत टोटल?
गाडी मी टोटल लावलीच नाही ना, पाहिलंच नाही ना.
किती प्रवासी होते तरी?
हे भांडूनच राहिले तर कसं मी हम्म
एवढेच प्रवासी होते ना मॅडम? मग एवढे प्रवासी असताना
गाडी तर भरलेली दिसत नाही मॅडम.
ऐका ना, यायनं वाद घातलं म्हणून मी गाडी थांबवली आणि मी तिथंच उभी होते, यांच्या जवळच उभी होते.
हा
मॅडम, मला एक सांगा, एक कोऱ्यापर्यंत तर पूर्ण तिकीट क्लिअर व्हायला पाहिजे होतं ना, काय सांगा?
पोरांना याच्या अगोदरच होत्या आमच्या तिकिटा वापस म्हणलं का तिकिटा पूर्ण आमच्या दहा मिनिटात आमची बुकिंग होऊन जाते.
बरं बालूभाऊ,
पण त्या मॅडमनं वाद घातल्यामुळे मी समोरच्या तिकिटा कोणाच्या पाच सहा लोकांच्या बाकी आहे.
बरं मॅडम थांबा थांबा
आपलं काय म्हणता तुम्ही?
बोलणं पाहते
ते भेले ते आम्हाला म्हणून होय.
मॅडम, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो.
अरे तुम्ही बोलले
एवढे सर एकदा शब्द त्या ठिकाणी वाढत जातात,
त्या शब्दात ती मला.
बोलले ना.
तर एकंदरीतच या बसमध्ये या प्रवाशाला होणारा जो त्रास आहे.